खालिद का शिवाजी चित्रपटावरून वाद निर्माण झालेला आहे. खालिद का शिवाजी हे नाव चित्रपटाला देणं योग्य नसल्याचं महंत सुधीरदास महाराज यांनी म्हटलेलं आहे. या चित्रपटामध्ये चुकीचे संदर्भ देण्यात आले असून रायगडावर शिवाजी महाराजांनी मशीद बांधल्याचं चित्रपटामध्ये दाखवण्यात आलंय. मात्र त्याचा पुरावा देण्यात आला नसल्याचं सुधीरदास महाराजांनी आरोप केलाय. पुरावे दिल्याशिवाय चित्रपट प्रदर्शित करू नये असं सुधीरदास महाराज यांनी म्हटलंय. अन्यथा राज्यभर आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
खालिद का शिवाजी वास्तविक हे नावच अत्यंत चुकीच्या पद्धतीने निवडलं गेलंय. या चित्रपटामध्ये अतिशय चुकीचे ऐतिहासिक संदर्भ त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती मशीद बांधली असं निर्मात्याचं म्हणणं आहे. इतिहासाचं विकृतीकरण करून समाजामध्ये चुकीच्या गोष्टीचा पायंडा जर निर्माते पाडत असतील तर महाराष्ट्र शासन आणि सेन्सॉर बोर्ड यांनी ताबडतोब या चित्रपटाच्या प्रकाशनावरती बंदी घालावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये खूप मोठं आंदोलन उभं राहील.